मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू केलं आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला मोठ्या प्रमाणात यश आलं. या अगोदर जर आपण पाहिलं तर ज्या ज्या राज्यामध्ये समाज एकत्र आला आहे आणि सत्ताधारी पक्षाच्या विरोधात उभा राहिला आहे त्या त्या ठिकाणी भाजपला यशसुद्धा आलेलं आहे. गुजरातमध्ये पटेलांचं आंदोलन झालं, हरियाणामध्ये जाटांचं आंदोलन झालं, तर महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठा समाजाचं आंदोलन झालं आणि या तीनही राज्यात भाजपला बहुमतानं सरकार आणता आलं. मग भाजपच काही ठिकाणी असं उचकवण्याचं काम करतंय का, असा प्रश्न उपस्थित केला आहे आणि असं सांगितलंय ते म्हणजे उद्धव ठाकरे यांनी. उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
कारण गेल्या विधानसभेत त्यांनी जे काय केलं, बटेंगे तो कटेंगे, आपल्याला काय वाटलं होतं की हिंदू हिंदू मुसलमानांमध्ये करतायत. हिंदू मुसलमान तर केलंच, पण त्यांनी खास करून केलं ते मराठी मराठी तर मध्ये केलं. म्हणजे यांची नीती आहे ती अशीच आहे जे गुजरातमध्ये त्यांनी केलं. गुजरातमध्ये गेल्याच्या गेल्या निवडणुकीत एक असं माहोल होता, मला वाटतं मोदी तेव्हा का त्यांच्या नंतर असेल, माहित नाही मला, लक्षात नाही. वातावरण असं पेटलं होतं गुजरातमध्ये की बस आता पटेल यांना आपटेल. पण त्यांनी काय केलं बरोबर, पटेलांना भडकवलं, पटेलांना वेगळं केलं आणि पटेल तर सगळं एकत्र केलं. हरियाणामध्ये पण तेच केलं, जाट लोकांना भडकवलं, जाट लोक एकत्र झाले, त्यांना वेगळं केलं आणि जाटे तर सगळा जो काही समाज होता तो एकत्र करून तिकडे सत्ता प्राप्त केली. महाराष्ट्रामध्ये तेच केलं, मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. मराठ्यांना उचकवलं आणि मराठी तर सगळा एकत्र केला. बटेंगे तो कटेंगे ही भीती त्यांच्यामध्ये निर्माण केली की बघा ते एकत्र झालेत, तुम्ही जर का फुटलात तर ते तुमच्या डोक्यावर बसतील. झाले एकत्र, मराठी माणूस मराठी माणसाची भांडला आणि दिल्लीचे गुलाम आपल्या डोक्यावरती राज्य करायला लागले.
ऐकलं उद्धव ठाकरे यांनी कशा पद्धतीनं समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला कशामुळं यश आलंय, कारण की त्यांनी गुजरातमध्ये पटेलांसोबत कशा पद्धतीनं केलं, हरियाणामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं उचकवण्याचं काम केलं आणि त्यांचं त्या ठिकाणी सत्ताकारण झालं, त्यांना त्या ठिकाणी यश आलं. पण मात्र महाराष्ट्रामध्ये खरंच अशा पद्धतीनं घडलं आहे का, मनोज जरांगे पाटलांना भाजपनंच उचकवलं आहे का, असे वेगवेगळे प्रश्न या उद्धव ठाकरे यांच्या बोलण्यातून निर्माण होतात. जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर राज्यामध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मनोज जरांगे पाटलांनी जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आमरण उपोषण सुरू केलं. पण मात्र उपोषण सुरू करताच काही दिवसानंतर म्हणजे दोन दिवसानंतर एक सप्टेंबर दोन हजार तेवीसला त्या ठिकाणी लाठीचार्ज झाला आणि लाठीचार्ज झाल्यानंतर मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं मराठा समाज ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिला. आता जेव्हा लाठीचार्ज झाला त्याच्या लगेचच त्या ठिकाणी सगळ्यात पहिले पोहोचले ते म्हणजे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा sharad pawar. शरद पवारांनी सगळ्यात अगोदर मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. मग राज्यातल्या एका ज्येष्ठ नेत्यांनी जरांगे पाटलांची भेट घेतल्यामुळं सगळा मीडिया आंतरवाली सराटीमध्ये जमा झाला आणि मग राज्यातले सगळ्याच राजकीय पक्षांचे नेते हे आंतरवालीमध्ये जाऊन जरांगे पाटलांची भेट घेऊ लागले आणि त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला, उपोषणाला मोठा पाठिंबा देखील देऊ लागले. मग जरांगे पाटलांवर आणि शरद पवारांवर देखील टीका होऊ लागली की शरद पवारांनीच जरांगे पाटलांना मोठं केलं आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या मागं शरद पवारच आहेत. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका आल्या आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar आणि त्यांच्या पक्षाचा आणि काँग्रेसचा मोठ्या प्रमाणात फायदा झाला. त्यांचे खासदार मोठ्या प्रमाणात लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आले. मग सरळ सरळ मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फायदा राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला होताना दिसत होता, म्हणून काही जण मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं पवारच आहेत अशी देखील टीका करत होते. पण मात्र एकीकडं असं सुद्धा म्हणलं जात होतं की sharad pawar यांनीच मनोज जरांगे पाटलांना मोठं केलं आणि त्यामुळंच त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फायदा देखील झाला. पण मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये फायदा झाल्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादीला, काँग्रेसला आणि उबाठा गटाला त्याच पद्धतीनं फायदा होईल, राज्यामध्ये सत्ता येईल या भ्रमात राष्ट्रवादी, काँग्रेस आणि उबाठा गट म्हणजे महाविकास आघाडी होती. पण मात्र दुसरीकडं महायुतीसुद्धा जय्यत तयारीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरली होती आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं आणि महायुतीनं बाजी देखील मारली होती, तर महाविकास आघाडीला मोठा फटका बसला होता. मग शरद पवारांनी जरांगे पाटलांना मोठं केलं आणि भाजपला यश कसं काय आलं असा देखील प्रश्न काही जणांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित केला होता. पण मात्र राज्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन होतं ते मराठा समाजाला आरक्षण मिळावं होतं. पण मात्र मनोज जरांगे पाटलांची जी मागणी होती की आरक्षण घेणार तर ओबीसी मधूनच घेणार, म्हणून ओबीसींच्या नेत्यांनी त्या ठिकाणी विरोध केला, आरक्षण ओबीसीमधून मिळू देणार नाही. एकीकडं मराठा ओबीसी असा वाद राज्यामध्ये निर्माण झाला आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी कोणत्याही पद्धतीचे उमेदवार दिले नाही, कुठलीही जाहीर भूमिका घेतली नाही, म्हणून पुन्हा एकदा भाजपचं सरकार सत्तेमध्ये आलं, आपण निवडणुकीच्या रिंगणातच नव्हतो असं सुद्धा मनोज जरांगे पाटलांनी बोलून दाखवलं. पण मात्र ज्या पद्धतीनं udhav thakre यांनी बोलून दाखवलंय की भाजपनंच काही जणांना उचकवण्याचं काम केलंय आणि त्यामुळे त्यांचा फायदा झालेला आहे असं ते म्हणले, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.